अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडीला, अधुरी एक कहाणी. तो अगदी मनापासून स्टेजवर गाणं गात होता. त्याच्या हृदयातली तळमळ चेहऱ्यावर कधी आली त्यालाही कळलं नव्हतं. त्याचे शो व्हायचे, खूप प्रसिद्ध झाला होता. ऑनलाईन त्याचे शो लोकप्रिय होतेच, पण प्रत्यक्षातही कॉलेज स्टुडंटची खूप सारी गर्दी असायची. कारण तो अजूनही सिंगल आहे असं सर्वांना माहीत होतं. पण त्याचा मित्र कार्तिक त्याला चांगला ओळखत होता, त्याच्या मनात कोण होतं ते. त्याच्या गाण्यात कधी एवढी आर्तता भरली हे त्यालाही कळलं नव्हतं. पण हल्ली तो दर्दभरी गाणी गाण्यासाठी फेमस झाला होता. कोण होता तो? प्रसिद्ध गायक अद्विक शिंदे होता. कार्तिक त्याचा मित्र. अद्विक आईबाबांपासून दूर राहायचा. बारावीनंतर शिकायला तो मुंबईला आला होता. त्याची ओळख निकिताशी कॉलेजमध्ये झाली. हसती खेळती बाहुलीसारखी निकिता त्याला खूप आवडली. त्याने निकिताशी मैत्री करायची ठरवली. निकितालाही तो खूप आवडायचा. अद्विकने जसा मैत्रीचा हात पुढे केला, निकिताने हॅप्पीली मैत्री स्वीकारली. जसजसे दोघांची मैत्री वाढत होती, प्रेमाचा अंकुर त्यात बहरत चालला होता. निकिताने त्याच्या वाढदिवसाला त्याला प्रपोज केला होता. सगळ्यात अविस्मरणीय असा तो वाढदिवस झाला होता त्याचा. त्याने मनात ठरवलं होतं, निकिताला खूप सारी सुख द्यायची, तिला कशाचीच कमी जाणवू द्यायची नाही. त्याने आपला आवडता छंद गायन करणं वाढवलं होतं. त्याला एका स्पर्धेत भाग घेता आला होता. तिथून तो हळूहळू फेमस होऊ लागला. सगळीकडे त्याला चेहऱ्याने आणि नावाने ओळखू लागले होते. निकिता त्याच्यासाठी लकी ठरली होती. डोक्यात हवा जाऊ न देता त्याने चिकाटीने काम करायचं ठरवलं. त्याने आपली एक टीम बनवली. त्यामुळे तो स्टेज शो करू लागला. शिक्षणासोबत तो उदरभरणाचं साधन म्हणून आपल्या कलेकडे बघायचा. त्यातून त्याला आनंद आणि पैसा दोन्ही मिळत होतं. त्याचबरोबर प्रसिद्धीही मिळत होती. त्याने आपल्या स्वतःसाठी घर घेतलं आणि स्वतःच्या आईवडिलांना मुंबईला आणलं. तो आता आनंदाने राहत होता. बघता बघता त्याचे ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. एका फर्ममध्ये तो जॉबला लागला. प्रसिद्धी, पैसा ह्याला जास्त महत्त्व न देता त्याने आपलं लाईफ सेटल करायचं ठरवलं. निकिताचं आणि त्याचं प्रेम आता दोन्ही घरी माहीत झालं होतं. कोणालाच काही प्रॉब्लेम नव्हता. निकिता होतीच गोड. अद्विक आठवड्यातून एकदा तिला फिरायला घेऊन जात असे.
लवकरच दोघंही लग्नबंधनात अडकणार होते. त्यामुळे दोघी थोडे बिंदासच फिरायचे. रात्री बाहेरच जेवायचे. सगळं मस्त होतं. निकिताही चांगल्या कंपनीत कामाला लागली होती. कधी कधी ती अद्विकच्या घरीही येऊन राहायची. अद्विकच्या आईबाबांना काहीच अडचण नव्हती. अद्विक आणि निकिताचं प्रेम दिवसेंदिवस अजूनच दृढ होत चाललं होतं. अद्विकला आईबाबा आता लग्नासाठी बोलायला लागले होते. तसं अद्विकने मनावर घेतलं. निकिताला रीतसर आईबाबांसोबत जाऊन मागणी घातली. ही फक्त फॉर्मॅलिटी होती. दोन्ही घराची तर आधीच पसंती झाली होती. अद्विक कामाला असताना त्याने निकिताला कॉल केला तेव्हा एका व्यक्तीने तिचा ॲक्सिडेंट झाल्याचं सांगितलं. ती स्कूटीवरून पडल्यामुळे तिला खूप लागलं होतं. त्या माणसाने सांगितलेल्या ठिकाणी त्याने आपला मित्र कार्तिकसहित धाव घेतली. त्यानंतर तिथे बघितलं तर पोलिसांनी तिला उचललं होतं. एका हॉस्पिटलला ॲडमिट केलं. अद्विक हॉस्पिटलला पोचला तेव्हा डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं. ते ऐकून मात्र अद्विक तिथेच कोसळला. त्याला जबरदस्त मानसिक धक्का बसला. त्यातून सावरण्यासाठी त्याने आपल्या गिटारचा आणि गायकीचा आधार घेतला. तो न थांबता न थकता कंटिन्यू शो करू लागला. तो उडती गाणी गायचा, पण ती उडती गाणी जाऊन कधी एवढी दर्दभरी झाली त्यालाही कळलं नव्हतं. आज तिला जाऊन तीन वर्ष झाली होती, तरी ती त्याच्या हृदयात कायम आहे. त्याने आपल्या आईवडिलांना सांगितलं की मला तुम्ही लग्नासाठी यापुढे सांगू नका, माझं हृदय फक्त निकितासाठी धडकतं. त्यांनाही माहीत होतं त्याचं किती निकितावर प्रेम होतं. आज त्याच्या गाण्याने भावूक झालेल्या एका मुलीने त्याचं गाणं संपल्यावर माईक हातात घेऊन विचारलं, सर तुमची गाणी एवढी दर्दभरी का असतात? तिच्या प्रश्नावर त्याने हे गाणं गायलं होतं. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडीला, अधुरी एक कहाणी. गाणं संपल्यावर त्याने माईक हातात घेतला.
ह्या गाण्यासारखीच माझी अधुरी कहाणी राहिली आहे. तिला परत नाही मिळू शकत मी. त्यामुळे ते दुःख आपसुकच माझ्या गाण्यातून दिसतं. आता हेच माझं जीवन आहे. कोणीतरी मला एकटं जगायला सोडून गेले. अद्विकच्या डोळ्यात आसवं होती. आज पहिल्यांदा त्याने आपलं दुःख सांगितलं होतं सर्वांना. कार्तिक जो स्टेज खाली होता तो धावत त्याच्याकडे गेला आणि त्याला एक घट्ट मिठी मारली. त्यानेच तर अद्विकला यातून बाहेर पडण्यासाठी गायला सांगितलं होतं. तो बाहेर नाही पडला तरी आपलं दुःख सांभाळायला शिकला होता. आज पुन्हा त्याला उजाळा मिळाला होता.